सर्वांना नमस्कार. बी एल डब्ल्यू न्यूज नेटवर्कमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मागील काही दिवसापासून आपण संत विचार, भारतातील अध्यात्म आणि अध्यात्मासोबत जोडल्या गेलेला विज्ञान आपण सर्वजण पाहतो आहोत. आज उत्तरेकडील महान संत, कारण भारत म्हटलं की दक्षिण उत्तर सांस्कृतिकदृष्ट्या निश्चितच विविधता आढळते आपल्याला, पण विविधेतून एकता हे भारताचं सर्वोत्तम वैशिष्ट्य आहे. मी सर्वोत्तम हा शब्द वापरतो आहे. त्यामुळे उत्तरेकडील असाच एक महान संत, त्यांचा दोहा आपण पाहणार आहोत, ते म्हणजे संत कबीर. संत कबीर हे विवेकवादी होते, विज्ञानवादी होते, समतामूलक होते आणि विशेष म्हणजे अहिंसावादी होते. ते संत कबीर मा माणसाच्या आयुष्याची क्षणभंगुरता सांगत असताना आपल्या दोह्यामध्ये काय म्हणतात पहा. काल करे सो आज कर, आज करे सो अब, पल में परलय आहेगी, बहुरी करेगा कब. किती सकारात्मकता भरलेली आहे वाक्यामध्ये. म्हणजे अगदी आता आपल्या हिंदीमध्ये सांगायचं असेल तर कल करे सो आज कर, म्हणजे आपण एखादी गोष्ट उद्यावर ढकलत असतो, खास करून आमचे विद्यार्थी, उद्या अभ्यास सुरुवात करू, नंतर करू की, होते की, बघू की, आहे की, खूप वेळ आहे. आणि यामधून नेमकं करायचंच राहून जातं. बऱ्याच माणसांचा ओघ असतो पहा की अजून खूप आयुष्य आहे, आपण पुन्हा पाहू, बरंचसं काही शिल्लक आहे. तर हे अत्यंत मला वाटतं चुकीचं आहे. संतांनी आपल्याला सावध केलेलं आहे. कल करे सो आज कर, सुरुवात आज करे सो अब, स्टार्टअप, सुरुवात झाली पाहिजे. आणि आता कधी कधी आपण पाहतो पहा की एखाद्या व्यक्तीला आपण विचारतो, का रे बाबा समाजसेवा केली पाहिजे, समाजात आलं पाहिजे. हो, कसं करणार, काय झालं? सत्तर ऐंशी वर्षाच्या एखाद्या वृद्ध माणसाला जेव्हा आपण विचारतो की बाबा काय केलं तुम्ही समाजासाठी, देशासाठी, मग तेव्हा मात्र तो दुःखाचा शोर भरून आवडा गिळत असं म्हणतो की कसं करणार, वयाची तीस पस्तीस वर्षे तर शिक्षणामध्येच गेली, मग शिक्षण शिकायचं का समाजसेवा करायची, शिक्षण शिकायचं का विधायक कार्य करायचं, शिक्षण शिकायचं का देशासाठी <coughs> समर्पित व्हायचं.
आता पस्तीशी नंतर आपण यावं समाजामध्ये, करावी समाजसेवा म्हटलं, मग प्रपंच पाठीमागे लागला. अवघाची संसार सुखाचा करीन, स्वतःचाच संसार सुखाचा करण्यामध्ये आम्ही मग पस्तीस ते पन्नासपर्यंत आयुष्य घालतो. पन्नाशी नंतर आम्हाला कळतं की अरे आपण काहीच केलं नाही, जगलोय आपण स्वतःसाठीच फक्त. चला आपण काहीतरी विधायक केलं पाहिजे, देशाच्या कामाला आलं पाहिजे, समाजाच्या कामाला आलं पाहिजे, आपण काहीतरी केलं पाहिजे. पण होतं कसं की मग आता पंचावन्नीनंतर लेकरांची लग्न आहेत, लेकरांचं शिक्षण आहे, त्यांचं मग करायलाच पाहिजे का नाही. मग पुन्हा अवघाची संसार सुखाचा करीन स्वतःचाच. आणि मग साठपर्यंत पासष्टपर्यंत आम्ही वदवद वदवद करतो आणि पासष्टीनंतर आमचे खाड कंडोळे उघडतात. अर माणसाचं आयुष्य क्षणभंगूर आहे. आता काहीतरी केलं पाहिजे. कसं करणार, आता कसं करायचं? बकोळ जावंसं वाटतं कीर्तनाला, गुडघे उठू देत नाहीत. बकोळ जावंसं वाटतं, एखादा पर्वत बघावंसं वाटतो, या भारतातलं सौंदर्य बघावंसं वाटतं, छत्रपती शिवरायांची गडकिल्ले बघावीशी वाटतात. पण आता तब्येतच साथ देत नाही हो. गुडघे दुखतात, शरीर साथ देत नाहीये, डोळे गेले, कान तर काशीला गेले, दात पण गेले, संपलंय सगळं. आता आता वाट पाहायची आहे फक्त. कब आएगा बुलावा, जाना है जाना है बस. म्हणून संत कबीरांनी, संतांनी आम्हाला सावध केलं. कल करे सो आज कर, आज करे सो अब्बी कर, पल में प्रलय हो जाएगा, बहुरी करोगे कब. एका एका क्षणामध्ये माणसाच्या आयुष्याची क्षणभंगुरता स्पष्ट केलेली आहे. मानवी आयुष्य हे पाण्यावरच्या बुडबुड्यासारखं आहे. त्यामुळे सावध हो आणि कामाला लाग, असं संतांचं वचन आहे. चला संतांच्या गावात जाऊ.